आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यातील सर्व महामार्गाच्या दुतर्फा बांबू लावण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. राज्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. पहिल्या पर्यावरणी शाश्वतता शिखर परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. बांबूमध्ये पर्यावरण समतोल राखण्याची प्रचंड क्षमता आहे. एक बांबू तीनशे वीस किलो प्राणवायू निर्माण करतो. इतर वृक्षांच्या तुलनेत बांबू तीस टक्के जास्त कार्बन शोषतो, असं ते म्हणाले. बांबू लागवडीतून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत होते. बांबूपासून विविध उत्पादने तयार केली जात असल्यानं स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होत असल्याचं त्यांनी सांगितलं. बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टरी सात लाख रुपयांचे अनुदान दिलं जातं. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणाऱ्या या पिकाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर उद्या निकाल देणार आहेत. सर्वोच्च न्यायालयानं त्यांना या प्रकरणी दहा जानेवारीपर्यंत निकाल देण्याचे आदेश दिले आहेत. विधानसभा अध्यक्ष मेरिटवर निकाल देतील, अशी आशा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. लोकसभा विधानसभेत आमच्याकडे बहुमत आहे. आम्ही नियमानं काम करणारं सरकार स्थापन केल्याचा दावा त्यांनी केला. यामुळे निवडणूक आयोगानंही शिवसेना हे पक्षाचं नाव तसंच धनुष्यबाण हे पक्षचिन्ह आम्हालाच दिल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. यावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. न्यायमूर्तीच आरोपींना भेटत असतील तर न्यायाची अपेक्षा कुणाकडून करायची, असं ते म्हणाले. या मुद्द्यावर काल सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली. विधानसभा अध्यक्षांच्या निकालात आम्हाला न्याय मिळेल, आमचं सरकार कालही स्थिर होतं आणि उद्याही स्थिर राहील, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या निवासस्थानी आज ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं धाड टाकली. मुंबईतल्या जोगेश्वरी इथल्या घरासह एकूण सात ठिकाणी ही छापेमारी सुरू आहे. जोगेश्वरी परिसरातल्या भूखंड घोटाळ्याप्रकरणी ईडी ही चौकशी करत आहे. राज्यात काल विविध ठिकाणी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. नाशिकमध्ये आगामी आर्थिक वर्षाच्या एक हजार दोन कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मंजुरी मिळाली. परभणीच्या तीनशे नव्वद कोटी रुपयांच्या प्रारूप आराखड्याला जिल्हा नियोजन समितीनं बैठकीत मान्यता दिली. धाराशिवच्या तीनशे एकोणीस कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला या बैठकीत मंजुरी मिळाली. सर्व यंत्रणांनी चालू वर्षात दिलेला निधी निर्धारित वेळेत खर्च करून जिल्ह्याच्या विकासाला गती द्यावी, असे निर्देश पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी यावेळी दिले. लातूर जिल्ह्यात संभाव्य दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जलजीवन मिशनची कामं तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिल्या. देशभरात विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नागरिकांना विविध सरकारी योजनांचे लाभ मिळत आहेत. परभणी जिल्ह्यातले लाभार्थी लक्ष्मण शिंदे यांनी याविषयी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला पंतप्रधान सूक्ष्म योजनेतून ठिबक घेतलं आणि त्याच्यामुळं मला बराचसा शेतीला फायदा झाला. रात्री बेरात्री साप विंचू किड्याची भीती राहिली नाही. एकदा बटन टाकलं की दुसरे कामं करता येतात. उत्पन्नात वाढ झाली, पाण्याची बचत झाली.
राज्यातल्या अनेक भागात आज सकाळपासून पावसानं हजेरी लावली आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस होता. पुणे आणि साताऱ्याच्या काही भागात सकाळी पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण असल्यानं हवेत गारवा होता. जिल्ह्यातल्या काही ठिकाणी अवकाळी पावसाची नोंद झाली आहे. राज्यातल्या नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी सरकार लवकरच राईट टू हेल्थ कायदा करण्याची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी काल केली. धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय आणि स्त्री रुग्णालयाचं भूमिपूजनानंतर ते बोलत होते. सत्याऐंशी कोटी रुपये खर्च करून शंभर खाटांच्या या दोन्ही रुग्णालयांच्या इमारती उभ्या राहणार आहेत. कोल्हापुरातल्या पक्षीगणनेत शिवाजी विद्यापीठात एकोणनव्वद प्रजातींच्या सातशे चौऱ्याहत्तर पक्ष्यांची नोंद झाली आहे. यामध्ये सोळा स्थलांतरित प्रजाती, दोन स्थानिक स्थलांतरित, एकाहत्तर रहिवासी प्रजाती आहेत. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या महिलांच्या टी ट्वेंटी मालिकेतला भारताचा तिसरा आणि अंतिम सामना आज रात्री सात वाजता नवी मुंबईतल्या डी वाय पाटील मैदानावर होणार आहे. आतापर्यंत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकून बरोबरी केली आहे. त्यामुळे तिसरा सामना जिंकून मालिका जिंकण्याचं दोन्ही संघांचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत ऑस्ट्रेलियाविरुद्ध झालेल्या पाच टी ट्वेंटी मालिकांमध्ये भारतानं केवळ एक मालिका जिंकली आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.